घे बरं कमला, हे घे भाजीपाला. आता झालं भाजीपाला, आता दळण त्या दिवशीच आणून ठेवलं, भाजीपाला आणला. आणि हे घे, तू आलू म्हणत होती, हे आलू चोपडे आलू, हे आलू भेटले बा. घे आता, घे कर बरं आता पटपट.
हो ठीक आहे ना, करतो ना आता, चिरचार करतो आता भाजीपाला घे कापकप करून ठेवून देतो देतो मग येते तोपर्यंत बाया. हे आलू आलू भेटले का? कुठं भेटले आता? आता कसे भेटले? भेटत नाही ना, भेटत नाही करत होते.
भेटले बा, मोठ्या मेहनतीनं भेटले, नाही तर भेटत नाही हे आलू आता.
हो ना, एवढे मोठे आणले होते बापा, किती मोठे आलू आणले तुम्ही, 5-6 किलो. एवढे मोठे आलू लागते का? आणि थेवाले आलू आणले होते, ते आलू सडून जातात. हे तरी राहतेत, हे तरी आपण महिना 2-4 महिने ठेवले ना तर हे आलू राहतेत. किती आणले तर वांदा नाही येत. आणि ते आलू कोणी बातच सडते बा, ओले राहते तर. म्हणून म्हटलं होतं तुम्हाला एक तर आलू कमी करा, नाही तर मग ते आणा. तुम्ही हेच आणले काय?
लागत नाही का आलू? आलू तर कोणत्याही भाजीत पडते. आलू आलू बोंडे करजो, आलूचे पराठे करजो, तेव्हा पाहुणे राहीन तर नाश्त्यासाठी. हं? अन पोह्यात आलू टाका लागते, आलू कायच्यात नाही टाका लागत, म्हणून मी आलू जास्त आणले. आणि कांदे कांदे त्या दिवशी आणले एक कट्ट, लसणही घेऊन आलं 5-6 किलो. आता झालं ना, आता आता शांती. आता दळण नाही आलं, तांदूळ आले कट्टा, आणि आलू कांदा आणि भाजीपाला आला. आता काही बाकी राहिलं काय?
आता आता तर काही बाकी नाही राहिलं म्हणा, होऊन जाते. तर चिवडा गिवडा तर मी घरीच बनवला, होऊन जाते. झालं आता, काही नाही आणायचं.
बरं चल मग आता तिकडे मंडपाचं पाहतो.
मंडप मंडप कायले पाहिजे हो? हा मंडप गिंडप नाही, मंडप गिंडप टाकू नका.
कुठं करशील बारसं तर मग एवढे लोक घरात मावून काय?
हो मावते ना तिकडे आपल्या वसरीमध्ये किती मस्त मोकळी जागा आहे. आपण आता मनीषाचं हळद गिळद तिथंच तर लावली ना, हळद सत्यनारायणची पूजा तिथंच केली, सगळं तर तिथंच केलं. आता तर तेवढे पाहुणे, आता तेवढेच पाहुणे, कोणते जास्त 100 न 1000 येतील तेवढेच आहे मावते. फक्त थोडंसं डेकोरेशन गी करून द्या, फुगे फागे लावून द्या, फुलं फालं, बस. ते मंडप गिंडप नको बांधा.
मग जेवण पुऱ्या गावाचे जेवण घरातच होतील काय?
होऊन जाते बा, सगळं होऊन जाते घरातच. त्या मंडपाच्या भानगडीत पडूच नका तुम्ही.
बरं बा, पाय तुझ्या मतानं. आता दिलो मी आणून सगळं सामान, आता ते समोरचं पाय बा आता तू कर स्वयंपाक. स्वयंपाक पाणी करायला हाय बाया का शेजारच्या गावून आणू दोन?
मग आणायच्या होत्या तर मग कालच काऊन नाही आणल्या हो तुम्ही? आता वेळेवर जाऊन कोणत्या बाया भेटन तुम्हाला?
अरे भेटते, घरीच राहतेत बाया स्वयंपाकावाल्या, कुठे एवढे का होके राहतेत काय? आता गेलो तर 2-3 बाया घेऊन येतो, सांग फक्त तू आणा म्हणून.
नाही राहू द्या, करतो आम्ही. येतेत गावातल्या बाया, ते पार्वती गिईन म्हणे येते, करतो.
हा, बरं ठीक आहे मग, चल पाय कर मग.
हो करतो आता.
झालं ना आता माय काम, अजून कोणी काम आहे माय?
आता तर झालं, पण काम पडलं म्हणजे लवकर ये जा गड्या, काम कधीही साई पडू शकते.
हाव मी इकडे जाव, काही काम पडलं तर फोन कर मला.
हो ठीक आहे. चल बाई आता करतो थोडं थोडं कापकूप. पाहुणे तर अजून कोणीच नाही आलं. गावातल्या बाया येते 2 वाजेपर्यंत. आणि मनीषाची सासूगी माहीत नाही बापा, हा येतील ते टाईमवरच येते ते.
आणि केवढा महाग सांगून राहिला रे चिमण्यावानाच्या, तुझ्यापेक्षा जास्त अनुभव मले आहे म्हणतो. हा मले अनुभव आहे जास्त, तू काय रे आताच घाटूर ना.
काही बी काकू, काही बी नको बोला मले. मी बी 5 वर्षापासून विक्री करून राहिलो, मी दुकानात बसतो 5 वर्षापासून.
5 वर्षापासून बसतो दुकानात, आता किती वर्षाचा आहे तू?
15 वर्षाचा हो मी, 10 वर्षाचा होतो तेव्हापासून मी दुकानात बसतो.
हा असं तुले 5 वर्षाचा अनुभव मले म्हणलं तू आता लेकरूच आहे. हा आता काही अनुभवी झाला नाही तू. हा चबरेवानाच्या जास्तच बोलतो. हा मी 45 वर्षाची आहे म्हणलं, 45 वर्षाची. हा तर 45 वर्षाचा अनुभव आहे मला. काय चल लाव लवकर, 300-300 रुपयात लाव या साड्या. हा 700 700 सांगून राहिला, हुशारी मारतो काय?
नाही नाही काकू, बिलकुल नाही. 300 रुपयात देतच नाही मी साडी. 700 रुपयाची साडी आहे, 700तच देईन मी. घ्या तर घ्या, नाही तर दुसऱ्या दुकानात जा, ढेर दुकानं आहेत, पण मी नाही देईन 300 रुपयाची साडी.
काय वय रे पोरा, ते 300 रुपयाची साडी होते आणि तू 700 रुपये लावून राहिला, म्हणजे काय आम्हाला चुना लावायला बसला काय? हा आम्ही का तुला पाना दिसून राहिलो का चुना लावायला?
मी कायले लावू काकू चुना? तुम्ही माया आईसारख्या, मग मी कायले तुम्हाला चुना लावू? जो भाव आहे तोच सांगून राहिलो मी, नाही तर मग सेठ मला बोलन तू 700 रुपयाची साडी 300 काऊन विकली म्हणून. माये तर पहा जरासं, माया स्वतःचं दुकान नाही वय, माया सेठचं दुकान आहे. मी इथं सेल्समॅन हो, मी काम करतो फक्त इकाचं.
त्या सेट लेवला मग कोणता होतो सेट तर दे आवाज बोला, कुठं आहे तर कुठं झोपला सेट तर त्याच्यापासून 300 रुपयाची साडी नेतो हे काही हो.
सेठ नाही आहे आज दुकानात, मीच आहो आज दुकानात. आमचे सेठजी सुरतले गेले आज, सुरतले काल रातच्यानंच गेले सुरतले, माल आणाले, साड्या आणाले. तर मग तुम्ही परवाच्या दिवशी ये जा मग, सस्त्या सस्त्या साड्या आणायला गेले आमचे शेठजी 300 रुपयाच्या अंदरल्या, मग परवाच्या दिवशी या तुम्ही, सस्त्या पाहिजे तर. सस्त्या बी आणते, महाग बी आणते.
अरे बापन आम्हाला आज गरज आहे बा साडीची, परवाच्या दिवशी घेऊन काय करू, टाइम गेल्यावर. दे लाव, ह्या ह्या ठेवून दे आणि दुसऱ्या दे मग, सस्त्यावाल्या काढ, त्या दे, 300वाल्या दे आम्हाला, 300 350 त्याच्यावर तर नाही.
काय काकू तुम्ही बी साडी घेवाले आल्या, खरेदी करायला आल्या ना चिकटपणा करता. चांगली 1000च्या वर साडी घ्या तर ते साडी, नाही तर काय करता चिंदी पालो घेऊन 500 रुपये देऊन बी.
अरे तर आम्हाला घालायला नाही पाहिजे, आम्हाला देवाले पाहिजे, दुसऱ्याला देवाले.
हो असं म्हणा ना मग. अहिराच्या साड्या पाहिजे का तुम्हाला? अहिर लग्नात देतो तो अहिर, चिंदी पालो, चिंदी बाजार.
नाही नाही काय करतो ते एकदम चिंदी बाजार घालाले धुवाले महाग. थोडीशी बरी दाखव, 500च्या अंदरची दाखव, थोडीशी 2-3 धुणे बी पडले पाहिजे आणि चांगली घातली तर चांगली दिसली बी पाहिजे, तशा दाखव साड्या.
बरं ठीक आहे, पाहतो तशा दाखवतो तुम्हाला तुमच्या मनासारख्या.
हो दाखव बा, आमच्या मनासारख्या तर घेतो आम्ही, तुला टाइमपास करायला नाही आलो बाबा, घेऊनच जाईन आम्ही, 3 साड्या तर घेऊनच जाईन, पसंत पडल्या तर 4ही घेऊन जाईन. नाही हो शांता गंगा, हा एक मी एक एक तुम्ही, हा 6 7ही घेऊन जाईन आम्ही पसंत पडल्या का. हो ना, तू दाखव फक्त चांगल्या चांगल्या दाखव बा साड्या बाबू, घेऊनच आम्ही 5-6 साड्या घेऊनच आम्ही.
बरं बसा मग, मस्त एक नंबर माल दाखवतो तुम्हाला. तेरी याद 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 तेरी याद आती है.
हा मग म्हणतो का ना, पहिले साड्या दाखव ना.
दाखवतो दाखवतो बा, दाखवतो.
काय येईन बाई, कोणीकडे राहतात बापा? आवाज देऊन राहिला तर आवाजही देत नाही. कोणीच नाही काय घरात तर बापा? अरे काही नाही, या ना, या या येईन बाई, या या बाई या. आता तिकडे होती मी, तिकडे स्वयंपाकघरात, तिकडे अंदरच्या तिकडे बसली होती. भाजीपाला आणला येईन आताच मनीषाच्या बाबानं, कापकूप करून ठेवतो म्हणलं थोडंसं, तर तिकडे एकटीच बसली होती, तर मला काही आवाज नसून आला. वहिनी आणि लहान बाई झोपल्या काय? हो बाई, त्याला लागली बापा झोप. रातभर जागतेत ना, रातभर जागते लहान लहान तर रातभर जागते आणि मग दिवस निघाल्या झोपते, मग दिवसभर झोपते, रातभर जागते ना, आम्हाला जागवते. तसंच राहते बाई लेकराचं. आता लेकरं ना एक वर्षाचे होतवरी रातभर जागते, त्याला रातचाच दिवस होते. आपल्याला मग तसंच म्हणते, जागा तुम्ही बी आमच्या बरोबर, असंच राहते ते. आता काढा लागते दिवस तुम्हाला, आता काढा दिवस 3 महिने, त्याच्या बाद मग दिवस नाही राहता राहता काढा राहता, त्याच्या बाद मग मी काढून राहता. हा तुमच्या बाद मायावरच आहे बारी. हो बाई हो, आता 3 महिने सांभाळतो बाई मी, मग येऊन जा जा मग घेवाले. हो ते तवाचा तवा. हा, झाली का तयारी बारशाची? कोणी आला नाही वाटते, कोण नाही दिसून राहिलं ना? आम्ही चालू का पहिले तर? हो येतीन ना, येतीन गावातल्या बाया गिया येतीन ना, 2 वाजतवरी येतीन ना त्या. तो आणि मग आई बी येईन 3 वाजेपर्यंत. मग आईलाही बोलावली ना मी, राहीन जराशी. मले थोडेसे कामं जास्त होऊन राहिले तर मी कामं करन तर मग येईल बारकीले पाहीन. हो बरं झालं बोलावून घेतले आता, बरं झालं तुमच्या आईले बोलावून घेतले. आजच येणार का मग? हो आजच येईन ना. अरे उभ्याचा या ना, या या ना तुम्ही, हातपाय घे धुवा ना, बसा मग चहा घे मांडतो. तुम्ही राहू द्या काकू, मी मांडतो चहा, मी बनवतो. तुम्ही राहू द्या, तुम्ही गोष्टी करा आईसोबत. नाही हो बाई, मांडतो मी, मांडतो मी. हातपाय घे धुवा ना बसा. घे हो शांताबाई, काय घेवायचं आहे तर घे बा पटपट, 1:30 वाजून गेला ना. माय वाजला का 1:30? 2 वाजता ये जा म्हणे गड्यात हे, नाही तर ते स्वयंपाकाची थांबण आपल्यासाठी तर अजून उशीर होईल. त्याच्यासाठीच तर म्हणून राहिली तुले, घे पटपट न चाल. भेटन गाडी तर 2 वाजता पोहोचून जाऊ, तर तिच्या घरी सायसुदला चाललं जाऊ हातपाय धुवून. नाही तर राहू दे आता भाजीपाला, उद्या गिद्या घेऊन घेजो. घडी घडी बाजारातच येईन का हो मग भाजीपाला घेवासाठी अलग नाही, हे घेवासाठी अलग. थांब ना आता बातच घेऊन घेतो ना 2-3 भाजीचं. घे मग पटपट चाल, जे भेटलं ते घेऊन घे ना चाल. मी जाऊ का हो मग आता ठेल्यावर? तू नाही चालत का हो इंदिरा? तुला इथं फोन करून म्हटलं, तिनं सांगलं तुले. आणि त्या दिवसच्या वाणी करशील का अजून, रातची असेल काय? नाही नाही बापा, तिनं फोन केला स्पेशल मला फोन केला तर मी येतो ना. पण तिथं रमा आहे ना ठेल्यावर, तर ठेला गिला बंद करून लाभ गीक लावून येतो ना मग तिकून. आ हो, तुझ्यापाशी गाडी आहे बापा, तू गाडी नाही येशील भुरकून. हो गाडी नाही येईन ना मी, रमा ना मी. तुम्ही चला तोपर्यंत घ्या भाजीपाला, पहा गाडी आणि पोहोचा घरी. हो केवढ्याला ग भाऊ ये काकड्या आणि ते मिरची?
अमाय एकटी एकटीच करून राहिली बाई कमला. उठली तेव्हापासून सगळ्याले बोलावाली गेली आणि तरी एकही जण आलो नाही बाई टायमावर. एकटी एकटीच करून राहिली बिचारी. आली व कमला, आता मी आली. हा तुझी मोठी बहीण आली, आता मी करू लागतो. आणि बाकीच्या गेल्या हिंडाले, बाजार हिंडाले गेल्या त्या. काय कामाची होते शांताबाई आणि त्या इंदिरा आणि ते गंगा, काय कामाच्या वा? हा करू सारू लागाले नाही ना काही नाही.
येईन म्हणे व, येतीन दोन दोन वाजेतवरी येतीन ना, करू लागन म्हणे. तोपर्यंत मी हे टमाटे की कापून ठेवतो.
काही येतीन गावात हाय तरी काय त्या. आता 1:45 वाजून गेले, गावात नाही बाजारात गेल्या शांताबाई आणि गंगा दिसल्या ना मला जातानी. दोघे जणी बाजारले गेल्या, मोठ्या थैले घेऊन मटकत मटकत गेल्या. काऊन गेल्या? त्या घरी नाही यावं लागलं पाहिजे म्हणून का बा. आता पाहिजे मग तिकून येऊन ना वेळेवर येतीन, टायमावर येतीन खावाले फक्त. आणि मग तू म्हणशील काऊन एवढं उशीर, तर पाहिजे कशा बहाणा लावतीन. बाजारले गेलो आणि गाडीच नाही सापडली आणि साऱ्या गाड्यामध्ये घर गर्दी, म्हणून नाही येणं झालं हो बापा अशा.
अमाय खरंच काय व मुन्नी, बाजारले गेले का दोघी जणी? मी तर गेलती होती इले बोलावाले तर होत्या बाबा गंगा आणि शांताबाई. शांताबाईच्या घरीच होती गंगा. तर तेव्हा तर नाही सांगितलं मले का आम्ही बाजारले चाललो म्हणून. 2 वाजता येईन म्हणे बापा. म्या म्हणलं खरंच येईन बापा 2 वाजता, असं बाजारले गेल्या काय?
हो काय मी खोटी बोलून राहिली काय? पाय तू येते का 15 मिनिटात? आता 15 मिनिटात येईन का त्या एवढ्या दुरून? पाय ना येतच नाही ना, नाही इंदिरा येत. पाय तुलेच करा लागते सर्व. म्हणून म्या म्हणलं गीताले चाल गीता म्हटलं करू लागू, आपणच हाव म्हटलं, आपण आपलेच होतो.
मी त्याची वाट पाहत बसली. म्या म्हणलं येते 2 वाजता गड्या म्हटलं, तोपर्यंत मी कांदे टमाटे मिरची कापून ठेवतो म्हटलं.
काही नाही येत व, काही नाही येत त्या. तुला बयाच चांगलं ते ना 2 वाजता येतो म्हणून. तू हाचा पावाचा असं ना त्याले पाऊच म्हणत असं आता कमला एकटी कशी करते तर.
नाही व तसं गिसं नाही व, तशा नाही आहे त्या. एवढ्या राहिल्या असत्या तर मग त्या दिवशी एवढ्या धुमधडाक्यानं स्वागत कायले केलं असतं मना त्यांचं. तेनच लावला पैसा सगळा, वाजवणार आले, ते मिठाई आणली, अजून ते फुलं फालं त्याच्याच तर पैशानं आणलं.
हा कमला तेच तर तुला समजत नाही. तेच तर आम्ही केलं स्वागत, हा केलं ते ना, पण कनी त्याला असं वाटलं का तू पैसे देशील, पण तुला काही दिलं नाही. तुला आपलं समजून त्याला पैसे दिले नाही आणि तोच बदला काढतील ना आता तू यावर. ते का त्या दिवशी आम्ही एवढं स्वागत करून दिलं बापा, एकही पैसा हातात टाकला नाही, आता हिचा हसाच पाहू असं तुला नाही समजत कमला.
असं असं काय व, म्या पैसे म्या म्हटलं तर यायनं त्यानं त्याच्या मतानं केलं, त्याच्या मनानं, तर कायले पैसे द्यावे लागते. असं असं तर देऊन देईन बाबा मग मी पैसे द्यायचे किती लागले तर.
जाऊ दे ना, राहू दे आता, गोष्ट नको काढजो आता, गोष्टच नको काढू आता, चुपचाप राह फक्त. आण दे तांदूळ गिंदूळ काय काय बनवा लागते तर सांगा मला, आम्ही दोघे आलो करू फटकन करून घेऊ. 4 वाजता टाकताना पाहिजे तर मग आता 2 वाजले तर 2 घंट्यात झालं पाहिजे. लागन तर मग पोया हाय तर ते इकडे होतेत ना, इकडे जेवायला बसतेत. आण दे पटपट काढून सगळं करून घेऊ पटपट.
हो हो हो, तिकडे तिकडे ठेवल्या कट्टे गिट्टे तांदूळाचे, चाल देतो.
अहो एकटीच आली बापा, कमलाच्या बाबाले काम होतं तर ते म्हणे चालली जाय म्हणे एकटी, आली बाबा एकटी. रान मग आता दोनक महिने. हो राहून जाईन दोनक महिने म्हणेच ना कमला, रायजो आई म्हणे दोनक महिने काढून द्यावं लागन तिचे दोनक महिने, थोडंसं समजत नाही ना तिले, राहा लागन दोनक महिने. हो तर चला मग आता तुम्ही नाही येत का? तुम्ही कुठे चालले थैले घेऊन? बारसा आहे ना तिच्या घरी, येत नाही का तुम्ही बारशामध्ये? सांगितलं असं ना तिनं पुऱ्या गावाले. हो सांगितलं ना, सांगितलं ना पुऱ्या गावाले सांगितलं ना, जेवण बी आहे ना पुऱ्या गावाले. येतो ना आम्ही, आम्ही चाललो नाही थैल्या घेऊन, थैले घेऊन आलो आम्ही. बाजारला गेलो होतो कामानिमित्त, बाजारात गेलो होतो थोडासा, आलो आताच आलो आम्ही. तुमच्या मागं मागच होतो, तुम्ही समोर समोर आम्ही मागं मागं होतो. आम्हाला दिसले नाही व मुली, मागं मागं होत्या म्हणते माझ्या समोर समोर, मी दिसले आवाजही दिल्या नाही मले. आवाज देत देतच तर येऊन राहिलो होतो काकू, पण तुम्ही समोर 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 समोरच्याच ओढीनं चालले होते, मागं पलटूनही पाय नाही. आमाय हो काय हो, मला वाटलं का कोण व्हाय ना कोण नाही बापा आवाज मारते, हा म्हणून मी मागं पलटून पाहिजे नाही. हा चला मग तुम्ही, आम्ही येतोच मग आता, हात पाय गीत होऊन येतोच आम्ही कमलाच्या घरी. चला तुम्ही तोपर्यंत. हो बाई या मग आता, पाहुणे आले असतील ना, कमलाची येण घेण मनीषाची सासू किसू आले असन ना. माहित नाही बुवा काकू आता कोण कोण आलं कोण कोण नाही, तर आम्हीच तर सकाळीपासूनच गेलो होतो बाजारात, एवढा टाइम झाला आम्हाला. आता आम्ही पटकन थैले ठेवतो, हातपाय धुतून येतो. स्वयंपाकाले बोलावलं होतं ना तिनं, स्वयंपाकही करू लागा लागन. हो बाई करूच लागा लागते, गावातल्या गावात हातो मेरे हातो मेरे काम करा लागते बाई. या मग पटकन, मी पोचतो. हो चला ना, तिकडूनच आहे आमचं घर बी, तिकडूनच येते, चला. हो चला बाई, चला चला. बापरे कमला, काय होय घरामध्ये लाइटिंग, बापरे हा रोशन करून टाकलं घर तर. हा मग काय करू तर, रोशन नाही करू, घरामध्ये लाइटिंग नाही लावतो. मा नातींचं बारसं आहे, मा पोरीच्या पोरीचं केलं तिच्या बाबानं खुशी ना, तिच्या बाबानं पुरं घर साफ केलं, पुरे लाईट गीट साफ केले, जे बंद होते ते चालू केले. मग कमी आहे का? हर्षवर्धन मजबूत आहे, मजबूत आहे, मजबूत. असेच आहे का ढिले ढुले? नाही मग कोण म्हणते ढिले ढाले आहे, मजबूत आहे, मजबूतच आहे, चांगला आहे मस्त. कुठं गेले मग आता मजबूत आहे साहेब? असं आता तिकडे असं बाहेर गावामध्ये कुठं, घरातच राहीन का आता? त्याचं काम होतं ते केलं त्यानं. हो आणि स्वयंपाकामध्ये काय बाकी आहे? चाल बरं, सांग बरं पटपट, चाल पटपट करून घेऊ. भल्ल्या हुशार आहे तुम्ही दोघे जणी, माय हासा पावासाठी गेल्या होत्या ना बाजारात, मग काय माय राहिला का स्वयंपाक करायचा राहिलाच का तुमच्यासाठी? तुम्हाला वाटलं तुमची वाट मी पाहत राहीन, हो आणि वेळेवर मग होईन नाही, मग माय हासा दिसन असं वाटलं तुम्हाला नाही? आमाय अशी कशी बोलून राहिली हो तू? आम्हाला कायले असं वाटन हो बापा? हा नाही मला समजलं तुमचा प्लॅनच होता म्हणून तर ऐन वेळेवर तुम्ही बाजारात गेले. मी किती वाजता म्हटलं होतं तुम्हाला? 2 वाजता या म्हटलं होतं ना, आता किती वाजले पाय तू तूच पाय हो शांताबाई, तूच पाय घड्या किती वाजले? हो टाइमच झाला हो आता, पाय हे घेणं ते घेणं टाइमच झाला, गाडी बी भेटली नाही आणि गर्दीही होत्या गाड्यामध्ये, मग काय करू?
बरोबर आहे, वाटलंच होतं मला, माहीतच होतं. मी अशी म्हणन तर तू तशी म्हणशील का बाजारात गेलो टाइम झाला, गाडी नाही भेटली, गर्दी होती. हा ते तर ठरलेलं आपलं बहाणे, ठरलेले बहाणे आहे ते. हा मग जावाची गरजच काय होती आज? उद्या चालल्या जाता बाजारले, आजच काय गरज होती जावाची? मी तर सकाळीच सांगितलं होतं तुम्ही दोघी, तू आज तर घरी होती गंगाबी. हो शांताबाई, तेव्हाच तर मी सांगितलं होतं, तेव्हा तर मला तुला काहीच नाही म्हटलं का आम्ही बाजारात चाललो का काही म्हणून. आता तुला काय सांगायचं त्याच्यामध्ये, आम्ही लेकरासाठी कपडे आणाले ना ते काही आणायला गेलो होतो बापा, तर मग तुला काय सांगावं म्हटलं, म्हणून तुला सांगितलं नाही. आम्ही म्हटलं जातो नाही येतो, पण उशीरच झाला घे घाय करेपर्यंत. हो झाला तुम्हाला उशीर, राहिलं नाही काय माये तुमच्यानं? हाय माये बी हितचिंतक आहे. आले मुन्नी, मुन्नी न गीता करू लागलं ते ना, आता रांधून राहिल्या पोया. आता 3:30 वाजले, अर्ध्या घंट्यात लेकराला टाका लागते पायण्यात. आता आल्या तुम्ही, अर्ध्या घंट्यात काय करणार? बरं झालं कोण ना कोण आलेच ना, कोणी ना कोणी केलंच ना, आम्हाला उशीर झाला म्हणून. हो उशीर झाला. ते इंदिराही तशीच, तिले मी फोन लावून तिले सांगलं बापा, तिचाही पत्ता नाही अजून, ते येते टायमावर, बारसं झाल्यावर येते काय तर काय माहिती. काऊन मा कमला, तू तू तर अशी बोलत नाही व, समजून घेतो. आज काय झालं तुले? प्रत्येक वेळेस समजून घेतो मी, बरोबर आहे, मी बोलत नाही, पण तुम्ही करता तशा बोलायला. मी 2 वाजता म्हणलं होतं, आता 3:30 वाजता आल्या तुम्ही. कधी काय केलं असतं मी एकटीनं, मग बरं झालं त्या दोघी जणी आल्या तर. हा पण मुन्नीले खराब खराब आहे खराब आहे करतो, तेच कामी पडली मले. कोण म्हणते हो खराब? चांगले आहे, सगळेच चांगले आहे. बरं आणला पायना घे ना? नाही पायना कायले, मयालीले बांधून दोरं इकून एक इकून एक होऊन जाते. अमाय मयालीले कसं वाटन हो? आणि इथं हाय बी काय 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 कुठं बांधशील? आहे ना वर तर कडे आहे ना दोन, त्या काय वय त्याला एक दोर बांधून घेईन आणि वाकर टाकून देईन, झालं पायना. नाही हो बाई, कशा हो तुम्ही आता इकत बोलवा ना पायना चांगला मस्त लहानसा. आता काय नाही, आता इकत आणायला लागते पायना, 3 महिने तर मा घरी राहीन ते, मग तर तुमच्याच घरी राहीन ना, तुमच्या घरी मागव जा इकत. 3 महिने तर तरी 3 महिने इथं वसरीत ठेवन का मग लेकराले येवा जावाच्या रस्त्यात? काय ले मग अंदर घेऊन घेईन ना, अंदर बी आहे कड्या, अंदर बांधून देईन मग पायना. अहो कमला, आता एवढं मोठं धुमधडाक्यानं बारसं करून राहिली ना, असा पायना बांधतं. आता बोलावून घे ना, 500-1000चा पायना होईन, बोलावून घे, अजयच्या लेकराले कामी पडन राहायला इथं. अ कमला बोलावून घे, तो पायना बोलावून घे, तो पायना चांगला वाटते आता. आता हे असे दोराचे नाही चांगले वाटत, लेकरू नाही झोपलं तर मग बांधतो तो, तोच पायना बोलावून घे ना आता मस्त जवळच्या हातानं बोलावून घे. नाही का बा काकू, किती मस्त वाटन तो पायना, नाही भेटते तसा किती 500-1000 पर्यंत येऊन जाईन. हो मस्त वाटते तो पायना, एकदम मस्त झक्कास आहे. आता 3 महिन्यापर्यंत तर लेकरू राहू शकते त्या पायण्यामध्ये. हो सांग हो कमला, सांग तोच पायना सांग, तोच बरा लागन इथं. ठीक आहे मग सांगतो बाई, येईल जातीन आणतीन तर अर्ध्या घंट्यात आणा म्हणतो नाही. हो येऊन जाते, त्याची गाडीच आहे ना, येऊन जाते अर्ध्या घंट्यात, सांगून दे. हो.
चांगलं पाय, चांगलं पाय. असन तिथंच आहे, तिथंच आहे फालतं, तिथंच आहे फालतं. रात झाली का लाईट बंद होते मा भिंत.
हॅलो, बोल, काय म्हणतो?
अहो मनीषाचे बाबा, मी काय म्हणतो का?
अरे मन, काय म्हणतो काय म्हणतो काय म्हणतो, सीधी बोल.
बोलून राहिली ना हो, कायले चिडचिड होतात. मी काय म्हणतो का पायना घेऊन या म्हणतो, पायना लहानबाईसाठी पायना घेऊन या म्हणतो बाजारातला इकत.
मी आता म्हटलं होतं तुला सकाळी का मी बाई पायना घेऊन येतो म्हणून, तू काय म्हणत होती?
हो तर सकाळीच म्हणत होती मी का ह्या दोराचाच बांधून घेईन म्हणून, पण आता सगळे म्हणून राहिले का दोराचा नको बांधू, थोस पायना घेऊन ये लहानसा, तर घेऊन या बरं. 3च महिने चालते, तर मग राहिला तर मग अजयच्या लेकराला कामी येते. घेऊन या बरं, जा पटकन अर्ध्या घंट्यात या घेऊन.
आता वेळेवर सांगतो कमला तू, असं आहे मग तू एक काम. ते तरी बरं झालं का बा मी पहिलेच तुला सगळं आणून दिलं. ते पायण्याचंही विचारलं होतं, आतापर्यंत घेऊन आलो असतो, तुलाच नाही म्हटलं.
हो तर आता जाना हो, आता जा ना घेऊन या, जा बरं पटकन जा. सगळे मनीषाची सासू, मयाई, शांताबाई, गंगा साऱ्याच म्हणून राहिल्या अक पायनाच घेऊन ये म्हणे, तोच चांगला दिसते म्हणते. जा ना घेऊन या ना पटकन, गाडीत आहे तुमच्यापाशी, एखाद्या कोणाला घेऊन जा ना, घेऊन या पटकन.
चल ठीक आहे मग घेऊन येतो. अर्ध्याच घंट्यात आणायला लागन काय, टाइम झाला तर?
चालते, टाइम झाला चालते, पण जास्त टाइम नको कर जा, एखादा घंटा लय झाला. या मग लवकर घेऊन.
हो चल मग ठेवू, येतो घेऊन.
हो या मग.
हा, अजून काही सांगून दे, काही आणायचं असेल तर. मग इथं आल्यावर अजून फोन करशील, अजून म्हणशील हे राहिलं आणि ते राहिलं.
नाही अजून काही नाही. हो तेवढंच ते पायनाची गरज बी नव्हती म्हणा, पण हे बया बाया म्हणू लागले तर म्हणून घेऊन या आता, बाकी काही नाही लागत, सगळं झालं तयार आहे सगळं. घेऊन या तो पायना घेऊन या फक्त, पायना आणला का पायण्यात टाकलं का बस जेवण सुरू.
बरं बरं चल ठीक आहे मग ठेवतो आणि जातो घेऊन येतो पाहिना.
हो
उतर बे, अबे उतर खाली उतर, मी चाललो तिकडे पायना आणाले, मग पाहतो उद्या पाहू, आता तो लाईटाचं उद्या पाहू, उतरून जाय खाली.
ठेवा ना हो, नाव ठेवा ना मग पाहिजे म्हणा. पहिले तिची आत्या नाव ठेवून ना तिचं, हा आत्याचा मोठा पहिला मान राहते. आत्या बाई ठेव पहिले, तूच ठेव नाव. हो ठेवतो ना, मीच नाव ठेवतो. बाबा बाबा कोणत्या गावून आल्या हो तिघे जणी, टमकून येऊन बसल्या. हा मग उशीरच झाला हो इंदिरा, मी गेली हिच्या घरी ते गेली तिच्या घरी, त्याच्या आईनं मग हिच्या घरी येवाले उशीर झाला. हा तशा नसतं होते तुम्हाला उशीर, एकमेकीच्या घरी जाता बोलावले काय ले, आपलं झालं आपण ज्या घरी बोलावलं त्या घरी येऊन जा. आलो ना? हो आल्या बोंबलीवर दिवा लावून. तर हे पा मी नाव ठेवतो, तिच्या कानात ठेव बाई, तिच्या कानात फुर्र करून असं नाव ठेव तिच्या कानात, कोणाला ऐकू नको येऊ येऊ देऊ. आणि मग सांगजो लागन तर बादमंदी. अमाय असं आहे का, कानात सांगा लागन का तिले? तुम्हाला नाही सांगू का मग तिचे काय नाव ठेवलं तर? आम्हाला मग सांगजो, पहिले तिले सांग तिच्या कानात. बरं बा.
काय ठेवलं हो नाव? त्रिशा. त्रिशा ठेवलं बा म्या. बरं ठीक आहे, चालन. हा म्हणा आता पाळणे म्हणा.
गोड गोजिरी लेक जन्मली, कन्या रूपान लक्ष्मी आली. साजरी करू आज दिवाळी, जो बाळा जो जो ग जो. साजरी करू आज दिवाळी, जो बाळा जो जो ग जो. इवले डोळे गोबरे गाल, काळे कुरळे दाट जावळ, लाल ओठावर हसू खट्याळ, जो बाळा जो जो ग जो. लाल ओठावर हसू खट्याळ, जो बाळा जो जो ग जो. लाडक्या परीचे रूप देखोनी, मातानी पिता हर्षले मनी. बाळाची दृष्ट टाका काढूनी, जो बाळा जो जो ग जो. बाळाची दृष्ट टाका काढूनी, जो बाळा जो जो ग जो. स्वागतासाठी सजे पाळणा, पाळण्यावर झुले खेळना, खेळना पाहून बाळ झोपेना, जो बाळा जो जो ग जो. खेळना पाहून बाळ झोपेना, जो बाळा.